गाढवावरून वाहतूक, गर्भवतींसाठी ॲम्ब्युलन्स, केलापाणी येथील आदिवासींची जगण्याची बिकट वाट. जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून मालवाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी ॲम्ब्युलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागतं. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही. अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो रुपयाचा निधी खर्च करीत असल्याच्या कागदपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोचा निधी, ह्या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करता की काय, असा प्रश्न निर्माण केला जात आहे. केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, दिलवरसिंग चौधरी, गुंजाऱ्या चौधरी, टेंबऱ्या चौधरी, जालमसिंग चौधरी, अमरसिंग चौधरी, रमेश वसावे, आमशा वसावे, खेमजी वसावे, सुकाराम वसावे, खुमान वसावे, कर्मा वसावे, गोस्वामी वसावे, दाजला वळवी, पोहल्या वळवी, ढिगा वळवी, मुंगल्या वळवी, बोडा वसावे, दौलत वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेला तोरणमाळ रस्त्याला लागून केलापाणी ते शेगलापाणी 5 किलोमीटरच्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्थानिक ठिकाणी हापसे विहीर मंजूर करून तात्काळ कामे सुरू करावे. ग्रामपंचायत केलापाणी पाटीलपाडा येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केलापाणी पाटीलपाडा येथील शाळा तोरणमाळ येथे स्थलांतरित झाले आहे. ती शाळा पुन्हा केलापाणी पाटीलपाडा येथे सुरू करण्यात यावी. शाळेची इमारत बांधकाम करण्यात यावी. अंगणवाडी इमारतीचे पक्के बांधकाम करण्यात यावे. केलापाणी गावात केलापाणी पाटीलपाडा, शेगलापाणी, कुंड्यापाडा येथे विद्युतीकरण करून विजेची सोय तात्काळ करण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या 8 दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा बिरसा फायटर व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या आदिवासी संघटनांनी केला आहे. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.
Kelapani गावकरी होये आमा भारत स्वातंत्र्य होईत 77 वर्ष है, पण आजपर्यंत आमू रस्तू ना हा, लाईट ना हा, शाळा ना हा, साधं अंगणवाडी केंद्र ना हा. का के रस्तामुळे आमू आखी योजना पण वंचित होय. लाईट ते दूर की बात होय. लाईट ना हा की लाईट ते कुंजापाडा, हेंगलापाडा आणि पाटीलपाडा. मेन तो है ना पाटीलपाडा में देखते तो लाईट हो, तो कुंजापाडा, हेंगलापाडा में होणार होय. और तो लाईट हो, आपा शाळा जे होय, शाळा पोती केला आपा पाटीलपाडा शाळा होती, ते शाळा जे होती ना ते तोरणमाळ स्थलांतर करी दे. तो शिक्षक एनो विषय होतो की त्या जो है ना त्या रस्तमुळे काय नाही, रस्तो काय नाही त्या विषय हवा, ते शिक्षक आहे तोरणमाळ शाळा स्थलांतर करिये. ते शाळा जे आमू हो, फाची परत आमू केलापाणी जो है, ताकि ती शाळा आमू आवश्यक होय. ते हाने हाने पोरे ती शाळा शिकाडून का जामू तोरणमाळ नामे की सकता पहले ते पाचवी परे हानो रत्न ते हिसाब वा आमू हो शाळा आमू केलापाणी जो है. आणि रस्तो आमा 5 किलोमीटर है, या शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग मंजूर असून सुद्धा ते तात्काळ चालू नाही होत. आज बी ते काम ठप्प होय. त्या का आमू हो बिरसा फायटर संघटना वाला आमू एक निवेदन आहे की आमा हे समस्या सोडी तापा.
आज आम्ही धडगाव तालुक्यातील तोरणमाळ जवळील केलापाणी या गावकऱ्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहे, त्या समस्यांवर आज आम्ही बिरसा फायटर्स, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुःख आणि शोकांतिका या गोष्टीची आहे की या देशाच्या 77 वर्षात देखील आज आमच्या बांधवांच्या गावाकडे जायला रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, शाळा नाही, दवाखाने नाही. तर परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये सर्वचे सर्व आमदार खासदार हे आदिवासी निवडून येतात. जवळजवळ 90% जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये निवडून येतात. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा आदिवासी असतो. या जिल्ह्याचे खासदार आमदार आदिवासी आहेत. 80% सरपंच आदिवासी आहेत. तरी या जिल्ह्यामधील गावकऱ्यांच्या मूलभूत समस्यांचे समाधान झालं नसेल, तर आम्हाला असं वाटतंय की म्हणूनच त्या 16 ऑगस्ट 1947ला अण्णाभाऊ साठेंनी यांनी सांगितलं होतं की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. निश्चितच या 77 वर्षात देखील ही अवस्था या आमच्या आदिवासी बहुल जिल्ह्याची, या आमच्या समाजाची झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य का निवडून देतो? त्या सामाजिक नालायकांना विचारा की तुम्हाला आम्ही इथे निवडून का पाठवतोय? कारण आमच्या समस्या शासन प्रशासनवर मांडल्या जात नसेल, सोडवल्या जात नसेल, तर तुम्हाला आम्ही का निवडून देतो? यासाठी निवडून देतो की तिथे जाऊन तुम्ही निदान बोलत नसेल, बोंबा तरी मारा, बरं का, कुत्रा तरी गल्लीमध्ये भुंकतो, पण इथे काही बोलताना आम्हाला दिसत नाही. असं आम्हाला या 77 वर्षामध्ये हे चित्र दिसत आहेत.
आज सिव्हिल सर्जन ज्या डॉक्टर वर्षा लाडे आहेत, त्यांनी एवढा कहर माजवले त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्हाला वाटलं होतं की हॉस्पिटल आलं आमच्या जिल्ह्याला, मेडिकल कॉलेज आलं आहे, आमच्या समाजाच्या या जिल्ह्याच्या रुग्णाची सेवा केली जाईल, परंतु एकदम पैसे देवाणघेवाणीचे व्यवहार चालते. याचा अर्थ असा नाही की फक्त वर्षा लाडे भ्रष्ट नाही आहे, या जिल्ह्यातील शासन प्रशासनमधले असले अधिकारी अत्यंत भ्रष्ट आहेत, म्हणून या गावाच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या जिल्ह्याच्या आमदार खासदार आजी माजी यांना माझं इथून सांगणं आहे, आव्हान आहे, जर तुमच्याकडनं कामं होत नसेल तर सामूहिक तुम्ही राजीनामा देऊन टाका. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आम्ही चालवू शकतो, असं आम्हाला या माध्यमातून त्यांना माझं सांगणं आहे. म्हणून या गावाच्या, या जिल्ह्याच्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहे त्याला आजी माजी खासदार आमदार आणि या जिल्ह्याचे शासन प्रशासन जबाबदार आहेत, असा आमचा डायरेक्ट आरोप आहे. धन्यवाद. जय बिरसा.
जय संविधान.
जय.
तरीही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजिरवाणी बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? हे मंत्री, आमदार, खासदार, हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात. नेमकं नियोजन कसलं करतात? या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा, वीज पुरवठा करा, पाणी पुरवठा करा, शाळा बांधा, अंगणवाडी बांधा. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. हा जो निधी आहे नुसतं हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाढवावरती वाहतूक करावी लागते, गर्भवती महिलेला ॲम्ब्युलन्समध्ये न्यावं लागतं. केवढी लाजिरवाणी आणि गंभीर बाब आहे. केलापाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे, विजेची सोय व्हायला पाहिजे, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोचलं पाहिजे, शाळा सुरू करण्यात यावी, अंगणवाडी सुरू करण्यात यावी, दवाखाना बांधण्यात यावा. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
भारत स्वातंत्र्य दिहो में है या 77 वर्ष गया पर्यंत काही गाव में है सुविधा हुई ना या केलापाणी गाव में है। तरी रस्तो आणि लाईट, अंगणवाडी, शाळा, दवाखाना सब काही के होय, यो प्रश्न किन्ना हो शकतो। तोपर्यंत कोडू आम्हा हे अधिकारी आवित पूछता ना की कोता ना, तोपर्यंत आम्हा सोय होतो ना. फक्त इलेक्शन आयो के मतदान मागित जालो, निवडे तुही राहता विहिरात जालो काम कोता हा. आखो सडको लगाडे, लाईट लगाडे, दवाखाना लगाडे, पाय सीपते ते 2-3 किलोमीटर अंतरवर पाय लेता होता है, उठते पडते, ऐसे परिस्थिती होय. दवाखाना में है मांदवाड़े में पड़े जाए, सोली बांधित लग जाता हमो. ऐसे है विषय होय. ते खूबच आमा परिस्थिती होय जीवना में है, खूबच है. एती जो ग्राम पंचायती आगाडी रत निधी आवे है, ग्राम पंचायती निधी रत भी ने कोई आपला के पैसा अंतर याम रत भी ने कोई आपला, कोडली निधी रत कामे आमु कोईत नाही आपला. ते आजपर्यंत आमु कोडली सोय ना कोई सवलत ना होयो. केलापाणी, सेंगलापाणी, कुंड्यापाडीत लाईट ने के रस्तो ने कोडलो विषय उयो ना माही. जय हिंद, जय आदिवासी.